जळगाव जिल्ह्यातील आपल्या संजय भाऊ प्रल्हाद कांडेलकर हे आपल्या जमातीला न्याय मिळवून देण्याकरता आजच्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर जमातीच्या संरक्षणासाठी मुक्ताईनगर येथे बेमुदत उप आमरण उपोषणाला बसलेले आहेत. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे. आपल्या जमातीचा प्रश्न शासन दरबारी पोहोचवण्याकरता हे त्यांनी टोकाचे पाऊल उचलले आहे. तरी समाज बांधवांना व महाराष्ट्रातील तसेच जळगाव जिल्ह्यातील सर्व लहान मोठ्या सर्व समाज बांधवांना, महिला भगिनींना एक कळकळीची विनंती करण्यात येते की संजय भाऊ कांडेलकर यांच्या उपोषणाला जास्तीत जास्त संख्येने पाठिंबा देऊन जास्तीत जास्त संख्येने तेथे उपस्थित राहून शासनावर, प्रशासनावर दबाव निर्माण करावा व आपला न्याय हक्क आपल्या पदरात पाडून घ्यावा. खरंच मागील वर्षी सुद्धा सव्वीस दिवस आमरण उपोषण करणारे श्री संजय भाऊ कांडेलकर सारखे लढाऊ माणसं, जिद्दी कार्यकर्ता आपल्याकडे आहे, याचा सर्व समाजाला गर्व आहे. मुक्ताईनगर येथे आमरण उपोषणाला बसलेले संजय भाऊ कांडेलकर यांचा उपोषणाचा आज चौथा दिवस. चार दिवसापासून अन्नाचा एकही कण न घेतलेले संजय भाऊ कांडेलकर हे आपले घरदार सोडून आपल्याकरता शासनाविरुद्ध उपोषणास बसलेले आहेत. तरी प्रशासन मागण्याची दखल घेत नाही आणि समाज बांधवांना संजय भाऊच्या तब्येतीची आता आपण काळजी करणे आवश्यक आहे. शासनाने या आंदोलनाची तत्काळ दखल घ्यावी याकरता जळगाव जिल्ह्यातील व सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांनी आपापल्या परीने जिल्हाधिकारी, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय यांना निवेदन देण्यात यावे असे आवाहन मुक्ताईनगर तालुका समाज बांधवाच्या वतीने करण्यात येत आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.